हाय फ्रेंड, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. मी तुमच्या सर्वांची लाडकी कृष्णाई स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुम्ही माझा मागचा व्हिडिओ बघितलाच असेल शॉपिंगचा, तर त्याच व्हिडिओ मला दोन कमेंट्स आलत्या की ताई तुझे जी शॉपिंग केलेली आहे तर ती आम्हाला बघायला आवडेल म्हणून. तर म्हणूनच मी आज मी काय काय शॉपिंग केलेली आहे त्याचा मी व्लॉग बनवणार आहे. आणि मी काय बरंच असं मॉलमधून काही घेतलेलं नाही आहे, तर मी ऑल ओव्हर जी माझी शॉपिंग केलेली आहे ती मी सगळी तुळशीबागेतूनच केलेली आहे. आणि तुळशीबागेमध्ये कमी किमतीमध्ये खूप सुंदर सुंदर वस्तू भेटतात भेटतात. आणि तुम्हाला जर जायचं असेल शॉपिंगला तर तुम्ही नक्की तुळशीबागेत जावा आणि तिथून शॉपिंग करा. तर आता मी त्याला दाखवते तुम्हाला मी काय काय शॉपिंग केलेली आहे. तर फर्स्ट मी दाखवते तुम्हाला मी कपड्यांची शॉपिंग. चला तर मग आता पाहूयात माझी मॉलमधली शॉपिंग. तसं काही मी फारसं मॉलमधलं घेतलेलं नाही आहे, जस्ट मी दोन टी शर्ट घेतलेले आहेत, ते मी तुम्हाला आता दाखवते. हा रेड कलरचा शर्ट दाखवते जो की मला खूप आवडला आणि हा घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतो. आणि याची प्राईज आहे वन नाईंटी नाईन रुपीजमध्ये मला हा शर्ट मिळाला. आणि हा मी मॅक्समधून घेतलेला आहे शर्ट, जो की खूप सुंदर आहे. मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला हा शर्ट मी नक्की घालून दाखवेल. आणि मी हा ब्लॅक शर्ट घेतलेला आहे, हा सुद्धा खूप सुंदर शर्ट आहे आणि हा घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतो. आणि हा मला मिळाला टू फिफ्टी रुपीजला भेटला मला हा शर्ट. आणि हा सुद्धा मी मॅक्समधूनच घेतलेला आहे आणि हा सुद्धा घातल्यानंतर खूप छान दिसतो. मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की घालून दाखवेल. तो थोडासा क्रॉप टॉपमध्ये आणि थोडासा ओव्हर शर्टमध्ये आहे जो की खूप छान दिसतो. तर मी नक्की नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला घालून दाखवेल. आणि त्यानंतर थर्ड मी ही चप्पल घेतली, जी की मी झुडिओमधून घेतलेली चप्पल. ही सुद्धा चप्पल फार छान आहे आणि मला ही खूप आवडली, मम्मीला सुद्धा खूप आवडली ही चप्पल. आणि मला ही चप्पल भेटली, मला टू नाईंटी नाईन रुपीजला भेटली ही चप्पल मला, जी की खूप सुंदर आहे. आता चला पाहूयात माझी तुळशीबागेतली शॉपिंग. तुळशीबाग म्हणजे माझी शॉपिंगसाठीची छान एकदम प्लेस आहे, जिथून मला तुळशीबागेतून शॉपिंग करायला स्पेशली आवडते. तर फर्स्ट मी तुम्हाला दाखवते ही शॉर्ट कुर्ती. ही शॉर्ट कुर्ती मी तुळशीबागेतून घेतली आणि ही शॉर्ट कुर्ती मला भेटली दीडशे रुपयाला भेटली मला ही शॉर्ट कुर्ती. सो ही सुद्धा खूप छान आहे आणि ह्याच्यावरची डिझाईन मला फार आवडली. आणि ही आपण पॅरलल पॅन्टवर सुद्धा खूप छान दिसते ही. आणि त्यानंतर जे स्कर्ट्स असतात त्याच्यावर सुद्धा खूप छान दिसते ही. आणि ह्याच्यावर ना तुम्ही ऑक्साईड ज्वेलरी घालू शकता. आणि मी जे इयरिंग्स घेतलेले आहेत ते सुद्धा ह्याच्यावर खूप छान दिसणार आहेत, म्हणूनच मी ते इयरिंग्स घेतले. आणि ह्याच्यावर तुम्ही ऑक्साईड गळ्यातले, कानातले सर्व ह्याच्यावर घालू शकता आणि म्हणूनच मी घेतलं. मला खूप आवडली ही कुर्ती.
आणि सेकंड मी ही वाली घेतली. ही ह्याच्यावरची सुद्धा डिझाईन खूप सुंदर आहे आणि ही सुद्धा मी घेतली, दीडशे रुपयालाच घेतली ही सुद्धा मी. सो ही सुद्धा खूप छान आहे आणि ही अशी ज्या पॅरलल पॅन्ट असतात त्याच्यावर सुद्धा खूप छान दिसते आणि स्कर्ट्सवर सुद्धा खूप मस्त दिसणार आहे ही शॉर्ट कुर्ती. तर हे पाहू शकता तुम्ही, ह्याच्यावर छोटे छोटे एलिफंट एलिफंट्सची डिझाईन आहे. आणि त्यानंतर सगळ्यात फेवरेट माझी ही रेड कलरची होती, ही रेड कलरची कुर्ती जी की मला खूप आवडली होती आणि ही मम्मीला सुद्धा ह्या दोन्हीपेक्षा सुद्धा ही मम्मीला खूप आवडली होती आणि ही सुद्धा मला दीडशे रुपयालाच भेटलेली आहे. हे पाहू शकता तुम्ही, ह्याच्यावरची डिझाईन एकदम नाजूक आणि खूप सुंदर होती ह्याच्यावरची डिझाईन सुद्धा. सो मी ही घेतली. आणि ह्या तिन्ही कुर्तीवर कुर्तींवर घालण्यासाठी, शॉर्ट कुर्तींवर घालण्यासाठी मी हा स्कर्ट घेतला ग्रीन कलरचा, जो की मला खूप छान दिसणार असं वाटलं मम्मीला, म्हणूनच आम्ही घेतला हा. आणि आम्हाला हा टू टू हंड्रेड रुपीजला भेटला आम्हाला हा स्कर्ट ग्रीन कलरचा. आणि ह्याच्यावरची सुद्धा डिझाईन एकदम छान आहे आणि ही ह्याच्यावर सगळ्या शॉर्ट कुर्तीवर खूप छान दिसेल. सो म्हणूनच आम्ही हे घेतलं. आणि त्यानंतर ही मी पॅरलल पॅन्ट घेतलेली आहे, ती मी तुम्हाला दाखवते. हे पाहू शकता तुम्ही, ही खूप सुंदर आहे आणि ही सुद्धा मी तुळशीबागेतूनच घेतलेली आहे. आणि ह्याला इकडच्या साईडने दोन पॉकेट्स आहेत, इकडच्या साईडने आणि इकडच्या साईडने. खूप सुंदर दिसते ही पॅन्ट घातल्यानंतर. सो ही पॅन्ट मला भेटली ही पॅन्ट मला भेटली फोर हंड्रेड रुपीजला भेटली मला ही पॅन्ट. सो खूप छान आहे ही पॅन्ट. त्यानंतर मग ही अशातूनच मी एक ब्लू कलरची पॅन्ट घेतली. सो ही आणि ती वाली पॅन्ट सेम आहे, याला सुद्धा ॲज it is इकडून आणि इकडून पॉकेट्स आहेत. आणि ही सुद्धा आम्हाला फोर हंड्रेड रुपीजलाच भेटली आणि ब्लू कलर माझा फेवरेट आहे, त्याच्यामुळे मी ही सुद्धा घेतली ब्लू कलरची पॅन्ट. तर आता कपड्यांची शॉपिंग तर माझी सर्व दाखवून झालेली आहे तुम्हाला. आणि त्याचबरोबर मी आता तुळशीबागेतून काही सामान घेतलेलं आहे, ज्वेलरी वगैरे, तर ती आता मी तुम्हाला दाखवते. तर फर्स्ट मी तुम्हाला इयरिंग्स दाखवते, जे की खूप सुंदर आहेत. तर मी तुम्हाला फर्स्ट हे वाले इयरिंग्स दाखवते, जे की खूप क्यूट आणि इतके सुंदर इयरिंग्स आहेत हे. आणि हे मला फोर्टी रुपीजला भेटले, हे पाहू शकता तुम्ही.
किती छान आहे ते इयरिंग्स. आणि त्याचबरोबर मी आता तुम्हाला सेकंडसुद्धा दाखवते. हे सुद्धा इतके सुंदर इयरिंग्स आहेत. हे ब्लॅक ब्लॅक कलरमधून आहेत आणि हे सुद्धा मला फोर्टी रुपीजलाच भेटले. पाहू शकता तुम्ही, खूप छान दिसतात हे इयरिंग्स घातल्यानंतर. आणि हे इयरिंग्स तुम्ही अनारकली ड्रेसवर घालू शकता किंवा कॉटनची साडी वगैरे असेल त्याच्यावर सुद्धा तुम्ही हे इयरिंग्स घालू शकता. सो हे सुद्धा खूप क्यूट आहे. आणि त्याचबरोबर आता मी तुम्हाला दाखवते हे क्लचर. हे क्लचरसुद्धा मी तुळशीबागेतूनच घेतलेलं आहे आणि हे क्लचर मला भेटलं वन ट्वेंटी रुपीजला भेटलं मला हे क्लचर. सो हे इतकी छान क्वालिटी आहे ह्याची, तुम्ही पाहू शकता. हे पहा, ह्याचं ब्लॅक अँड व्हाईट कॉम्बिनेशनसुद्धा खूप छान आहे आणि इथे म मध्ये एक मणी आहे, हे पहा तुम्ही. आणि त्याचबरोबर हे छोटे छोटे सुद्धा भेटले मला ह्याच्याच बरोबर. हे हे सुद्धा खूप क्यूट आहेत आणि मला हे खूप आवडले. आणि त्याचबरोबर मला मोठा सुद्धा भेटला हेच आणि हे दोन छोटे. आणि त्यानंतर घेतली मी हे दोन रबर. रबर सुद्धा हे खूप सुंदर आहेत. हे सुद्धा मला भेटले व वन वन ट्वेंटी रुपीजलाच भेटले मला हे दोन्ही सुद्धा. सो हे खूप छान आहे. एक ग्रे कलरमधून आहे आणि एक ब्लॅक कलरमधून आहेत हे. आणि हे पार्टी वेअर साडी किंवा असं ड्रेसवर सुद्धा तुम्ही घालू शकता, हे पहा. सो हे सुद्धा खूप सुंदर आहेत. आणि त्याच नंतर आता मी तुम्हाला दाखवते हे क्लचर दाखवते मी तुम्हाला, जे की मी तुळशीबागेतून घेतलेले आहेत. आणि हा एक क्लचर आहे, फाईव्ह रुपीजला आहे हा एक क्लचर. तुम्ही जर बाहेर असं कुठे बघितलं तर हा टेन रुपीजच्या खाली काही तुम्हाला भेटणार नाही. त्याच्यामुळे हा क्लचर इतका सुंदर आहे आणि याची क्वालिटीसुद्धा इतकी सुंदर आहे ना ह्या क्लचरची. आणि हा मला फक्त थर्टी रुपीजला भेटला हे पूर्ण पॅक. तर त्यामुळे मला सुद्धा हे खूप आवडलं आणि त्यामुळे मी घेतलं हे. तर मी तुम्हाला नेक्स्ट नेक्स्ट दाखवते माझा हा गॉगल. हा सुद्धा खूप सुंदर आहे. मी तुम्हाला ओपन करून दाखवते. हे पहा, किती सुंदर आहे हा गॉगल. हा मला वन थर्टी रुपीजला भेटला मला हा गॉगल. हा घातल्यानंतर सुद्धा खूप छान दिसतो, हे पाहू शकता तुम्ही. हा सुद्धा मी तुळशीबागेतूनच घेतलेला आहे गॉगल. आणि त्यानंतर मी ह्या क्लिप्स घेतल्या ज्या की मला खूप आवडल्या. ह्या सुद्धा मी डीमार्टमधून घेतलेल्या आहेत. थर्टी नाईन रुपीजला घेतल्यात मी ह्या क्लिप्स. ह्यात पिंक कलर आहे आणि एक बेबी पिंकसुद्धा आहे आणि एक मल्टी कलरमधून आहेत, जे की खूप सुंदर आहेत, तुम्ही बघू शकता. हे मी डीमार्टमधून घेतले.
आणि त्यानंतर मग मी घेतले रबर बँड रबर बँड घेतले. त्यानंतर मी हे पिंक कलरमधून असे खूप सुंदर आहेत आणि खूप क्यूट आहेत रबर बँड, मला फार आवडले हे. एक मम्मीसाठी घेतले मी आणि एक माझ्यासाठी. हे दोन्ही मला थर्टी फाय रुपीजमध्ये भेट भेटून गेलं. त्यानंतर मी स्कूलसाठी लागणारे रबर बँड घेतले. हे दोन व्हाईट घेतले, हे सुद्धा खूप छान आहे. आणि हे एक ब्लॅक घेतलं मी, पाहू शकता तुम्ही, खूप छान आहेत हे सुद्धा रबर बँड. आणि हे मला थर्टी फाय रुपीजला भेटले आणि हे दोन्ही सुद्धा मला थर्टी फाय रुपीजलाच भेटले. आणि त्यानंतर नेक्स्ट मग ही सुद्धा क्लिप घेतली मी, जी की ही छोटी छोटी ब्लॅक कलरच्या ज्या क्लिप लागणार होत्या मला त्या त्या मी स्कूलसाठी घेतल्या. आणि ह्या ह्या ज्या क्लिप्स आहेत त्या सुद्धा इतक्या सुंदर आहेत. ह्याचे कलरचं नाव नाही माहिती मला, पण हे खूप छान कलर आहे, खूपच मस्त आहेत ह्या क्लिप. आणि हे मला पूर्ण फिफ्टी रुपीजमध्ये भेटून गेलं हे ह्या क्लिप्स. आता माझे ज्वेलरीचं जे जे बाकी काही होतं ते सगळं माझं तुम्हाला दाखवून झालेलं आहे. आणि त्याचबरोबर मी मी आता तुम्हाला दाखवणार आहे मी स्कूलसाठीची काही शॉपिंग केलेली आहे. तर फर्स्ट मी तुम्हाला दाखवते, ही सीझर मी घेतलेली आहे आणि ही सीझर मला स्कूलसाठी लागणार होती आणि क्राफ्ट वगैरेसाठी, क्राफ्टिंगसाठी. आणि ही सीझर मला भेटली फक्त नाईंटी नाईन रुपीजमध्ये भेटली मला ही सीझर. आणि त्यानंतर हा टिफिनसुद्धा मला खूप छान भेटला हा टिफिन. आणि हा टिफिन मला भेटला वन नाईन्टीन रुपीजमध्ये भेटला मला हा टिफिन. आणि हा सुद्धा मी डीमार्टमधूनच घेतलेला आहे टिफिन, पिंक कलरमधून आहे. आणि त्यानंतर मला हा युनिकॉर्नचा पाऊच, जो की माझा खूप फेवरेट, तो मला भेटलेला आहे, तो मी तुम्हाला दाखवते. हा पहा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. मी ह्या पाऊचला खूप शोधलं आणि त्यानंतर तो मला फायनली भेटला. हे पहा, तुम्ही बघू शकता इथे चार कप्पे दिलेले आहेत जिथे की तुम्ही पेन, पेन्सिल वगैरे असं काही ठेवू शकता. आणि त्याचबरोबर इथे इथे एक कप्पा दिलेला आहे इथे, आणि तिथे तुम्ही स्केल, पेन्सिल, इरेजर असं काही ठेवू शकते, शार्पनर वगैरे. आणि हा पाऊच मला थ्री फोर्टी नाईन रुपीजला भेटला, जो की मला खूप सुंदर आहे आणि तो मला खूप आवडला. आणि त्यानंतर मग मी हे बॉल पेनचं पॉकेट घेतलं जे की मला लागणार होतं. आणि त्याचबरोबर मी हा पेन्सिल बॉक्ससुद्धा घेतला.
आणि मग त्याचनंतर मी हे जेल पेनचं सुद्धा पॉकेट घेतला आणि ह्या पेननी मला खूप छान लिहिता येतं आणि हा पेन फ-, खूप स्मूथ आहे. आणि त्याचबरोबर मी हे ब्लॅक पेनचं सुद्धा पॉकेट घेतलं डीमार्टमधून. आणि त्यानंतर मी घेतली ही छोटीशी डायरी जी की मला खूप आवडली आणि ही डायरी घेतली मी ट्वेंटी फाय रुपीजला डीमार्टमधून. आणि ही डायरी तुम्ही म्हणसाल कशासाठी घेतली, तर ही डायरी माझे काही गोष्टी असतात त्या मी त्या गोष्टी मी ह्यात लिहिण्यासाठी ही डायरी खूप छोटीशी आणि खूप क्यूट आहे, त्याच्यामुळे मी ही डायरी घेतली. आणि त्यानंतर मी हे घेतलं फाईल फोल्डर, पाहू शकता तुम्ही, हे सुद्धा मी डीमार्टमधून घेतलेलं आहे आणि हे मी नाईन्टीन रुपीजला घेतलं आहे. आणि त्याचबरोबर मग मी ह्या हां क्लासमेटच्या बुक्स घेतल्या, जम्बो बुक. आणि आत्ता आम्हाला सेवन्थला तर ह्याच बुक लागणार आहेत, कारण खूप मोठ्या बुक हव्या होत्या मला. आणि ह्यासुद्धा बुक्स मी डीमार्टमधूनच घेतल्या. तर ह्या अशा जास्त बुक घेतल्यात मी. तर फ्रेंड्स, तुम्ही तर आता पाहिलंतच, फायनली मी सगळी शॉपिंग तुम्हाला दाखवलेली आहे. आणि माझी जी शॉपिंग होती ती ओव्हरऑल मी सगळी शॉपिंग तुळशीबागेतूनच केलेली आहे. आणि तुळशीबागेत जर तुम्ही कधी गेलात तर नक्की बघा, कपडेसुद्धा खूप छान भेटतात आणि ज्वेलरी म्हणा, बाकीचं काही वस्तू म्हणा, ते सुद्धा खूप कमी किमतीत आणि, अ, खूप छान भेटतात. सर्व काही वस्तू खूप सुंदर असतात आणि कपडेसुद्धा खूप छान असतात तिथे. तर ही सगळी माझी शॉपिंग होती ती सगळी, अ, तुळशीबागेतलीच होती. आणि त्यानंतर माझे जे स्कूलसाठी लागणार होतं तर ते मी डीमार्टमधून घेतलेलं आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझे मागचे व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर नक्की माझे मागचे व्हिडिओ बघा आणि ते जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला सुद्धा विसरू नका. तर अशी होती माझी शॉपिंग आणि असा होता माझा आजचा व्लॉग. तर सो बाय बाय.